अर्जुन सिंह मोहिते पाटील काल या ठिकाणी म्हणले की राम सातपुतेच्या अंगावर कोणाला घालवायचं याचं प्लॅनिंग केलंय.
हम्म. हम्म.
अर्जुन सिंह मोहिते पाटील मास्टर माइंड आहे, धैर्यशील मोहिते पाटील या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड आहे, ते त्या पद्धतीने करतात. पण ठीक आहे, मी देवेंद्रजींना या विषयामध्ये माझं बोलणं झालंय आणि याच्यात कोण कोण असू शकतं, काय काय असू शकतं हे सगळं मी सांगितलंय. ते या प्रकारामध्ये असतील नसतील मला माहीत नाही, हा पोलिसांच्या तपासांचा विषय. परंतु काल अर्जुन सिंह मोहिते पाटील एक ठिकाणी म्हटले आणि त्यांची चर्चा झाली की राम सातपुतेच्या अंगावर कोण घालायचं तालुक्यात.
हम्म.
हम्म कायम त्या ठिकाणी दुसऱ्याच्या काठीने मारायचं हा धंदा यांचा असतो. मुळात यांच्यात राजकीय लढण्याची यांची उमेद आता संपत चालली आहे, म्हणून अशा पद्धतीने करतायत. या सगळ्या गोष्टीचं पोलीस तप तपास करतंय, आपलं गुप्तहेर खातं तपास करतंय, काही केंद्रीय पोलिसाचे पथकं याच्यामध्ये येतील. परंतु हे अतिशय चुकीचं आहे की एखाद्या कार्यकर्त्याला तुम्ही निवडणुकीत हरवू शकत नाही, तर अशा पद्धतीने या मार्गाने कट रचून संपवायचा प्रयत्न यांनी केलेला आहे. या विषयामध्ये मी लवकरच देवेंद्रजींची भेट घेऊन हे लोक कोण कोण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत किंवा काय आहे त्याचा सखोल चौकशी करावी अशी मी मागणी करणार आहे, किंवा ऑलरेडी त्या ठिकाणी पोलिसांनी सुरू केलेला आहे.
प्रोसेस चालू आहे.
लवकरच या विषयातले सगळे प्रकार पुढे येतील असा मला विश्वास आहे.
मतदानाच्या दिवशी खासदार म्हणले की निकाल लागल्यावर देवाभाऊंना कळेल की नेमकं त्यांना मिसगाईड कोण करतंय. एक टीम जी आहे माळशिरस तालुक्यातली त्यांना चुकीचं सांगतंय.
माळशिरस आणि सातारा जिल्ह्यात.
सातारा जिल्ह्यात.
नाही, मुळात खासदार म्हणले होते भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणार आणि आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे.
हां हां.
माळशिरस तालुक्यामध्ये ते तर जिल्ह्यात म्हणले होते, अरे जिल्ह्यात तुमचं काय राहिलं, जिल्ह्यात तुमचं कुठं काय राहिलं, तुमची तुतारीची त्या ठिकाणी कुठेही वाजली नाही.
हम्म. हम्म.
मुळात माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही काटेची टक्कर देतोय. आमचे दोन सीट, हे एक सीट आमचं एकशे सत्याऐंशी मतं असते तर निवडून आलं असतं, दुसरं सीट आमचं चारशे मतं असते तर निवडून आलं असतं, एक सीट आमचं अतिशय अल्प मताने गेलं, पंचायत समितीचे आमचे तीन चार सीट म्हणजे वीस पंचवीस तीस मताने असे गेले.
हम्म. हम्म.
ते मुळात आम्ही काटेची टक्कर त्या ठिकाणी देतोय.
हम्म.
आणि ही जी प्रवृत्ती आहे की अशा पद्धतीनं कट रचणं हे करणं, यांचा इतिहास जर चेक केला तर भविष्यामध्ये आमची पार्टी ही सिरियस घेतलेला आहे, याचा निर्णय भविष्यामध्ये होईल. मी यांना एकच सांगतो की राम सातपुतेला संपवायचा विडा तुम्ही कितीही घेतला तर राम सातपुते चळवळीतला कार्यकर्ता आहे, लढणारा कार्यकर्ता आहे, अशा गोष्टीने खचणारा कार्यकर्ता नाही आहे. येत्या काळामध्ये भविष्यात आम्ही अधिक ताकदीने काम करू. आणि खासदार जे म्हटले की सुपडा साफ करणार, तुमचा सुपडा जिल्हा साफ झाला आहे, त्याच्यामुळं तुम्ही जास्त बोलू नये. आणि देवाभाऊंना मिसगाईड करणं काय, देवाभाऊ काय म्हणजे साधं नेतृत्व थोडं आहे तेव्हा. महाराष्ट्राच्या म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत या ठिकाणी तालुक्यांना तालुक्याची नस माहीत असणारं नेतृत्व आहे, त्यामुळं कोण मिसगाईड करावेत, देवाभाऊंना मिसगाईड करणारा अजून जन्माला यायचा आहे. त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीने राजकारण करता हे अतिशय चुकीचं आहे. भविष्यामध्ये याचं उत्तर पार्टी देईल. परंतु माझ्या तुम्ही जे म्हटले की हा कट रचला आहे, तर याच्यातले जे कोणी आरोपी असतील ते समोर येतील. परंतु गुप्तहेर खातं असेल, इंटेलिजन्स सगळे मिळून याच्या मागे लागलेले आहेत. जिल्ह्याचे काही पथकं पोलिसांचे तयार केलेले आहेत आणि चौकशी अतिशय डिटेल सुरू आहे. मी त्याच्याबद्दल फार बोलणार नाही, कारण चौकशी पोलीस चौकशीमध्ये अडथळा यायला नको. परंतु आम्ही लढणारी माणसं आहोत, लढत राहू आणि माळशिरस तालुक्यामध्ये अधिक ताकदीने भारतीय जनता पार्टीचं काम वाढवू.
आणि पेंडिंग होते, देवाभाऊ पण म्हणले सगळे एक दिवस हे करणार आहे. या विषयानंतर
नाही होईल, याच्यात याच्यात काही गोष्टीची वेळ यावी लागते, ती वेळ आता आलेली आहे. ज्या अर्थी त्यांनी इतक्या टोकाला चालले त्या अर्थी भाजप पण या विषयामध्ये टोकाला जाईल.
चार महिन्याच्या मुलीवर पण टीका झाली, आता तुमच्या हत्येचा कट रचलाय असं येतंय समोर, भीती वाटते कुठं?
राम सातपुते खचणारा कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता आहे, असल्या गोष्टीला भीक घालत नाही आणि असले मी छप्पन पायाला बांधून फिरणारा कार्यकर्ता आहे.